Parbhani शहरातील खड्ड्यांची मालिका परभणी लाईव्हने दाखवल्यानंतर आता सर्व स्तरातून या विरोधात आंदोलन होत आहे. शिवसेनेकडून याच मुद्द्यावर महानगरपालिकेला आज घेराव घालून कुलूप ठोकण्यात आले. बराच वेळ आंदोलन झाल्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले. परभणी शहरातील सर्वच रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेत. यामुळे परभणीकरांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याविरोधात सर्व स्तरातून आंदोलन होत असताना आज शिवसेनेने जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेराव यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांची आज मनपाला कुलूप ठोकून ठिय्या आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. तर बराच वेळ आंदोलन चालल्यानंतर पोलिसांनी परिस्थिती बिघडू नये यासाठी सर्व आंदोलकांना ताब्यात घेतले. तर तात्काळ खड्ड्यांची दुरुस्ती केली गेली नाही तर याविरोधात यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्या शिवसैनिकांनी दिला आहे. दरम्यान या आंदोलनामुळे आज मनपाचे कामकाज पूर्णपणे ठप्प झाले होते. संतोष वायकोस, Parbhanilive.com.